नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा 2025 गुढीपाडवा साजरा करण्यामागे आहे या अनेक कथा ज्या सर्वांनाच माहीत असायला पाहिजेत. चला तर मग पाहूया अशा कोणत्या कथा आहेत. 30 मार्च 2025 रोजी 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा सण म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जाईल. गुढीपाडवा हा सण का साजरा करतात, तर गुढीपाडव्याशी निगडीत आहेत या पौराणिक कथा. चला तर मग आज जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा का करतात? सर्व काही दडलंय या कथेमध्ये. तेव्हा या पौराणिक कथा सर्वांनाच माहीत असायला पाहिजेत. शालिवाहन शकास सुरुवात. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाच्या वाहनाने मातीचे सैन्य तयार केले. त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्यांनी प्रभावी शत्रूंचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. हे एक कारण महाभारतामध्ये सापडते. दुसरी कथा आहे गुढीपाडवा साजरा करण्यामागचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते. यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कलकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचाच पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे. तिसरं कारण म्हणजे ब्रह्मदेवाने केली विश्वनिर्मिती. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करायचा प्रयत्न करतो.
चौथं कारण म्हणजे मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म. भगवान विष्णूंची मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचाच शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव करणारा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेद हरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींनी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्याकरिता सांगितले. भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्यांचा चिरछेद करणार इतक्या शंकासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरताच मी वेद पलवले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा आहे अशी की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाच्या जलाने आपणास स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही, असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंखास धारण केले. 5. गुढी विजय ध्वजाचे प्रतीक मानले जाते. गुढी म्हणजे फक्त विजय ब्रह्मध्वजच नाही, तर तो विजयध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्रशुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू श्रीरामांचा 14 वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंद उत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते. तसेच असेही सांगितले जाते की चैत्रशुद्ध प्रतिपदेला प्रभू श्रीरामाने वालीचा वध करून त्यांच्या छलातून प्रजेला मुक्त केले. तो हा विजयोत्सवाचा दिवस घरातून वालीचा आसुरी शक्तीच्या रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढी ही सूचक आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की गुढीपाडवा साजरा करण्यामागे कोणत्या कथा आहेत आणि का साजरा केला जातो, या सर्व कथा आपण एकच व्हिडिओमध्ये पाहिल्या. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.